Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही सहकुटुंब सहकुटुंब सहपरिवार चाललोय फिरायला.
फिरायला चाललोय.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा. फिरायला चाललोय की शॉपिंग करतोय, काय काय होतोय ते तुम्हाला बघायचंय. कारण भार्गवीची कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेशन स्कूलमध्ये होणार आहे, त्यासाठी पण आम्हाला काय काय खरेदी करायचं आहे.
जन्माष्टमी आहे.
सो कंटिन्यू करा.
यो.
फिरायला जायची सगळ्यांना घाई, सगळी पटपट पुढे निघून गेली आणि हा सगळा पसारा घेऊन मला जायला लागलाय. हातामध्ये दोन छत्र्या, भाजीची पिशवी, कारण जमलं तर भाजीची श भाजी पण घ्यायची भाजी मार्केटमध्ये जाऊन. शाहू, भार्गवी,
वा,
ही सगळी अशी पुढे येऊन बसल्यात, सगळा पसारा माझ्या हातात.
कोण पुढे येऊन बसलंय?
मग तुम्ही आली, पिशव्या घ्यायच्या होत्या
आम्ही मागे बसलो.
मला पुढे बसायचं होतं.
मला. तर तुम्ही पाहताय वीस ते पंचवीस मिनिटांमध्येच मी ठाण्याच्या मार्केटमध्ये होती. घरातूनच उशिरा निघालेलो, सो लेट नको व्हायला म्हणून आम्ही भार्गवीची शॉपिंग आधी सुरू केली. भार्गवीसाठी चन्याचोली घ्यायचं होतं, कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेशन होतं स्कूलमध्ये, म्हणून मार्केटमध्ये आधी आम्ही तिच्या ड्रेसच्या खरेदीसाठी आलो. दोघी जणी आलो आम्ही, कारण की शाहूला कंटाळा आलेला.
हा हा, चल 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 दिस.
शाहूचं रोजचं कॉलेजचं रुटीन असतं. सो शाहू बोलली मम्मी तू आणि भार्गवी जात. ते दोघं बापलेक गाडीमध्येच बसून होते आणि आम्ही आलोय. तर तुम्ही बघताय भार्गवीसाठी मी एक ड्रेस चॉईस केलाय. तर मला जशी हवी होती तशी चन्याचोली मला मार्केटमध्ये दिसत नव्हती, कारण लास्ट इयर पण तिचा तसा लुक करून झाला होता. सो सेम सेम नको व्हायला, काही वेगळं हवं, कारण तुम्ही बघितलं माझी नटखटी कशी आहे. तर मार्केटमध्ये चन्याचोळी असे नव्हतेच, कारण की नवरात्री सेलिब्रेशन आणि कृष्ण जन्माष्टमीचे ड्रेस एकसारखेच होते. सो मला काही जास्त आवडलं नाही. एक ड्रेस खूप चॉईस करून एक ड्रेस सापडला, तो पण तिला शॉर्ट होत होता, बसत नव्हता आणि तिच्या मापाचा दुसरा मिळाला नव्हता, त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता.
हो, नाही नाही, शॉर्ट होईल हे काय.
सो आम्ही तिथूनही निघालो.
फ्रॉक आहे म्हणून शॉर्ट
बरेच काही शॉप पाहिले पण मनासारखं काही भेटलं नाही. शेवटी आम्ही बांगड्यांचं दुकान दिसलं तर तिथे मल्टी शेडमध्ये बांगड्या घेतल्या, मल्टी कलरच्या, ज्या कोणत्याही चन्याचोलीवर जातील, आणि माझ्या माझ्यासाठी सुद्धा घेतल्या आणि आम्ही तिथनं निघालो.
ना.
भार्गवीला रुसवा आलेला आहे, कारण तिला ड्रेस भेटलेला नाही. तिला असं वाटतं मम्मीने आधीच बांगड्याच घेतल्या
ना.
ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है?
पण पाठवलाय ना तो बेल्ट.
भूक लागले भार्गवीला, कंटाळा आलाय. पहिल्यांदा भार्गवी शॉपिंगला फिरली ना. भार्गवीला काय मनासारखी चन्याचुली भेटली नाही. आम्हाला अशी चांगली पाहिजे होती, लोकल पाहिजे नव्हती. बॅड लक. फक्त आम्ही मॅचिंग बांगड्या घेतल्या ह्या आशेने का या ड्रेसवर होतील मल्टी कलरच्या. पण
आणि एक तास मी आणि पप्पांनी गाडीत वाट बघितली.
एक तास झाला,
एक तास साडेसातला गेलेले.
तिला तिच्या मनासारखं काहीतरी खायला घ्या म्हणजे ती खुश होईल.
काय खाते भार्गवी दिसत?
तो तो चिकनवाला असतो बघ ना, ते बॉक्स मध्ये चिकन असतो तो चिकन.
गाडी पार्क केली आणि पोरींना भूक लागली होती, सो काहीतरी खाऊन घ्यावं म्हणून बाहेर पडलो तर बाहेर खूप जास्त पाऊस होता. समोर मॅगडीमध्ये मुलींना नेलं तर मुलींनी मॅगडीमध्ये न जाता फक्त मॅगडीच्या बाहेर फो मॅगडीच्या बाहेर स्टॅच्यूजवळ फक्त फोटो काढले, मस्ती केली आणि तिथनं निघालो आम्ही मुलींना जे स्पेशल खायचं होतं त्या लोकेशनवर. ही एवढी मज्जा का आलेली आहे तर काय स्पेशल खायचं आहे, काय खाण्याचाच त्यांचा मूड होता तर ते तुम्हाला मी दाखवते. तुम्ही पाहू शकता आम्ही कुठे आलोय. गाडीमधल्या ए सीमध्ये गारठून भार्गवी बाहेर पावसामध्ये आली होती आणि तिला खूप थंडी वाजत होती. बापलेक आल्यावर आम्ही आतमध्ये आत एंट्री केली. त्यानंतर शाहू शावणी शाहूच्या आवडीनुसार ऑर्डर द्यायला गेली. तोपर्यंत इथं आम्ही दोघा नवरा बायकोंनी फोटो काढले, एक दोन मी रील केल्या इन्स्टावर पोस्ट करण्यासाठी. पिझ्झा यायला उशीर होता तोपर्यंत आमच्या खूप गप्पा रंगल्या होत्या, मजाक मस्ती चालू होती. काय
मी पप्पांना विचारला पिझ्झा आवडतो का? पप्पा काय बोलले?
चिमलेल्या भाज्या.
चिमलेल्या भाज्या.
असं ते माहिती आहे त्यांना, मी आधी सांगितलेलं आहे.
चिमलेल्या भाज्या असतो ना, त्याचा पिझ्झा बनवतो.
चिमलेल्या भाज्या. पप्पांचं म्हणणं असं आहे की चिमलेल्या भाज्यांचा पिझ्झा बनव.
मला पण.
मला पिझ्झा जाम आवडता खूप जास्त.
मला पण.
आणि माझी जाण
मी पप्पांची जान.
तुम्हाला पिझ्झा नाही आवडत? त्यांचं म्हणणं आहे पिझ्झामध्ये चिमलेल्या भाज्या असतात.
तो काय टाकू नका की ना मायला बोंब मारतील का नवऱ्या सांग.
नाहीतरी यांना बाहेरचं जास्त काय आवडत नाही, त्यांना घरचं आवडतं, माझ्या हातचं.
घरचा खाऊन खाऊन तो मजबूत झाला बघा.
घरच्या खाण्यामध्ये प्रोटीन आहे, विटॅमिन आहे असं मी म्हणत असते पण कधीतरी
घरचा खाऊन घरचा खाऊन फॅमिली पॅक झालाय.
पण कधीतरी मूड होत असतो.
तर घरचं पण फॅमिली पॅक काय झालाय.
इथं चन्या चोली घ्यायची बाजूला राहिली, इथं भूक लागली.
ग माझा पोऱ्या ग, ग माझा पोऱ्या ग, ग माझ्या पोऱ्या खाल्ला नाही ग, नाही खाल्ला ना अख्खा पिझ्झा तुझ्या
काय
नाही खाल्लं.
तुझी धरून दे.
फायनली ऑर्डर रेडी होती. श्रावू आणायला गेली. इथे भार्गवीला एवढी भूक लागली होती, भार्गवी दुसऱ्यांच्या ऑर्डर आलेल्या बघत होती, मम्मी आपली ऑर्डर कधी येईल. आणि भाषा बघताय तुम्ही, श्रावू आता ऑर्डर घेऊन येत आहे. बाहेर छान पडणारा पाऊस आणि गरमागरम पिझ्झा खाण्याची मजा आली होती. दोघी मुलींना सुट्टी होती आणि तेही त्यांचे कामं आवरून लवकर आले होते. सो फायनली आम्हाला पिझ्झाच्या निमित्ताने पूर्ण फॅमिलीला एन्जॉय करता आलं, सगळ्यांना एकत्र टाइम स्पेंड करता आलं.
पहिल्यांदा गाईस मला पिझ्झा जाम आवडला.
चिरलेल्या भाज्या.
लागू लागू
सॉस ना
चिटिंग मी टाकली
जास्त
जास्त ना घालू.
पाहिजे. मला माझं दाखवते. Happy happy happy.
आवडला? छान आहे.
ग्रीन पहिल्यांदा मला पिझ्झा जाम आवडला.
मला समाधान भेटेल.
देऊ अजून सॉस मी टाकू तुला. भार्गवी सेम माझ्यासारखी, तुला सॉस लागतोच. मला बर्गरवर पण आणि पिझ्झावरती पण सॉस जास्त आवडतो.
मला सगळ्यांवर फ्रेंच फ्राईज, बर्गर, पिझ्झा सगळ्यांवर.
नाही, घरी जसं भाज्यांमधनं काय काय काढून खाते तशी पिझ्झाचं पण काढून खाते, तसं नाही.
आता याच्यासोबत भाज्यांचा नाही काढत, ती चटणी काढते.
नाही नाही नाही, असंच खायचं, नाही तर मग खायचं नाही.
सस्ता
आता बॉटल तिथे यायचं ते.
सॉस खरंच जाम आहे मग, म्हणजे थोडा कमी.
हम्म, का भारी
नको मला
का.
खाते, जाम नरम आहे.
भार्गवीने एवढा पिझ्झा संपवला तर भार्गवीसाठी गिफ्ट आहे,
वन यो काय गिफ्ट
सरप्राईज.
आता अभी खाती हूँ ना मैं पूरा के पूरा.
हा, काय आलं?
रेडी हूँ मैं. वन अक्का यो वाला ना पूरा खा लूंगी और मेरे को चांगला सरप्राईज पाहिजे.
खा तुम्ही.
आम्हाला चांगला नाही.
एकाची टेस्ट नाही आवडली, एकाची आवडली.
भार्गवी खा खा खा, सरप्राईज भेटेल.
तुला हे आवडला पहिलावाला? हे ठेवू
तू तू चल
ठेवू का तुला?
बोलता
तिने याच्याम टाकला ना याच्यावर
मी नाही, तू सॉस टाकलाय त्यावर.
सॉस नाही, तिखट. घे, तुला हे आवडतो यो घे. तुझा मला.
तू सॉस टाकलाय त्यावर, सॉस नाही ना.
बस जरा.
हा, परत नेणार नाही पिझ्झा खायला.
पहिला सांग सरप्राईज काय.
पहिला खाऊन टाक.
ना ना ना, थोडासा कमी कर,
हा,
जास्त पिझ्झा मी खात नाही.
खाऊन टाक. यो घे.
खट्टी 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 असं वाटतं मिरची चार पाच टाकल्यात तोंडाला खरं.
मार्गरेटा कोणता आहे यातला? जुनावाला कोणता आहे?
हो गया, या खात नाही.
नाही नाही, मला नाही. बस. एवढा खातो का पिझ्झा?
मेवनीस
एवढा पिझ्झा खातो?
या असं म्हणून मी यांना कुठं घेत नाही, नेत नाही.
नाही
राहील राहील का फिगर मेंटेन मध्ये राहील? हिने टाकून दिला, हिने टाकून दिला आणि मी खाईल. सेकंडवाला पिझ्झाची टेस्ट भार्गवीला काही आवडली नव्हती. तुम्ही भार्गवीचे एक्सप्रेशन बघू शकता, ती खूप जीवावर खात होती आणि मी तिला जबरदस्ती खायला लावत होती की तू काहीच खाल्लं नाही, तू संपून टाक. एवढा पिझ्झा संपवला तर तुझ्यासाठी आणखी एक सरप्राईज असणार आहे, सो एवढंच तुला खायलाच पाहिजे अशी तिला अट घातली होती.
बरोबर.
फायनली भार्गवीने तोंड वाकडा तिकडा करून पिझ्झा संपवलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
अरे भार्गवी, मला जो पाहिजे होता तो मी आणला ना.
खाल्ला अख्खा मी गाईस. बघू सरप्राईज कुठला आहे.
पिशा आणते का?
बघला गाईस, बघितलं तुम्ही? बघितलं? असं असतं,
कसं असतं?
असंच ते आता झालं.
हा जे आता झालं.
ते मला इंग्लिश नाही.
फायनली भार्गवीच्या गमती पाहून आम्ही पिझ्झा संपवला होता आणि सोबत तिनेही. आणि तेथून बाहेर पडल्यावर गाडी थोड्याच अंतरावर पार्क केली होती. सो चालत चालत मस्त थंड हवेची मजा घेत, पाऊस चालूच होता रिमझिम बाहेर.
थोडीशी थोडीशी थंडी वाज.
थोडीशी थोडीशी नाही, बाहेर आलोय तर जास्त थंडी वाजते.
ए,
अरे गाडी जवळच आहे, मला वाटलं खूप चालायला लागेल, पार्किंगचे वांदे असतात ना.
काय समजते माझ्या पप्पांना?
पाणी द्या. त्या त्या आधीचा पण
हो.
मैं परवाना तेरे नाम बताना, तेरे प्यार में जलता जला
सिंगर आमची.
परवाना नाम बताना.
पागल नहीं हो भैया, हमारा दिमाग
आईस्क्रीम साठी ऑफर आलेली आहे आम्हाला ना,
चालेल मला,
खराब
मला पण चालेल, मला पण चालेल.
ऑफर कधीच नाकारू शकत नाही मी.
भैया.
मी तर ना बोलू पण नाही शकत.
पण मला नाही चालणार ना, कारण मी घरातनं निघतानाच ब्लॅक टी घेऊन आलेली ना, मस्त अद्रक टाकून सर्दीमुळे.
हा
हा मम्मी, मम्मी तू जाम कमजोर आहे, आम्ही स्ट्रॉंग आहेत.
हा
पप्पा चला.
मग तुम्हाला डायरेक्ट ताप येतो, मला सर्दीच होते.
कोणाला कोणाला ताप येतो?
तुम्हाला
कोणाला ताप येतो पप्पा इथे?
मग
बघा ना पप्पा, मला तर ताप नाही.
मम्मीलाच माहिती, आपल्याला नाही माहिती.
I am I am so strong.
पापा तुम्ही आईस्क्रीम खाणार आहेत? तुम्ही स्वतः खाणार आहेत का? मग चला.
नाही नको.
हा मग हे पण नाही खाणार.
चला पप्पा, चला ना.
हा शिट, सत्य.
काय पप्पा, गलत टायमिंग था पप्पा.
पप्पा गलत टायमिंग वर केली ना.
थंड वापर ना.
मी पण पूर्ण दिवस शिंक शिंका दिल्यात बाबा, नको.
शिंक शिंक दिले नको.
पण पिझ्झासाठी खरंच thank you so much.
Much.
आणि मम्मी तुला मला बांगड्या आणि चुनरी घ्यासाठी so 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 thank you much.
मी पण खूप खूप महिने झाले. हा, मी पण खूप महिने झाले पिझ्झा खाल्ला नव्हता.
मी मला तर कधी आवडला पण नव्हता पिझ्झा, पण पहिल्यांदा आवडला. पण अं, दुसऱ्या वाल्यामध्ये जास्तच जरा मेयोनीज होता ना, थोडा उलटी सारखा होता.
हम्म, खूप दिवसांनी खाल्ला आणि बरं वाटलं.
मला नाही बरं वाटला,
ना वाटला
मला खूप बरं वाटलं.
नाही वाटला.
तुला वाटतं तरी काय कधी बरा.
आ-
हा,
माझ्यासाठी आपण एवढे फिरून आलो डॉमिनोज मधनं,
तुझा आवाज येतो कुठून? दाखव जरा तोंड,
मला घेतच नाही.
ए,
फेस दाखव जरा तुझा.
माझ्यासाठी पप्पांनी गाडी फिरवली डॉमिनोजला. मेरे को ऐसा भर के आया, ऐसा ऐसा इतना भर के आया की मैं पेट
<laughs>
बिचारा मामू, रो मत मामू, रो मत
भर के आया.
ऐसा भर के आया की बोलते मैं पेट भर के आया.
खरंच पोट भरला.
बिडू, रो मत बिडू, रो मत बेटा.
ते बोलतात तुम्हाला काय आवडला पिझ्झा, त्यापेक्षा धाब्यावर जेवायला नेली असती.
छान. हा ना, ही तिथेच मला बोलतीये बिर्याणी चांगली आली असती शाहू. अरे यार काय
जड़ी हो
गप ग, ही माझ्या केसांचाच मागे लागली.
ते बोलतात
बाबू, रोना मत, चलो अब लिया ना पिज्जा, पेट में गया ना पिझ्झा.
हा, ही ही खायच्या आधी शौना दीदी जाम आवडला पिझ्झा, पहिल्यांदा शौना दीदी जाम आवडला पिझ्झा. नको मला मम्मी.
<laughs>
हिला नंतर वॅक वॅक करायला लागली, तिथेच वॅक वॅक करायला लागली.
नाही, पिझ्झा चांगलाच असतो.
पण मेयोनीज जाम होता.
तुला ऑर्डर देता नाही आली, तू तुझ्या चॉईसचा बरोबर दिला, दुसरा तुला असं वाटलं जाऊ दे.
तू नीट नाही ऑर्डर, तू नीट नाही ऑर्डर घेत.
मी खाल्ला बाबा, मला माझा मला मला जो आवडतो तो. कोणाला पिझ्झा कोणासाठी गेलेलो आपण? माझ्यासाठी गेलेलो ना.
हम्म.
हा मग मी खुश आहे ना, बस तुम्ही खुश राहा आता, खुश राहा दो तिघ पण.
नाही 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 नाही, तुझ्यासाठी नाही गेलं तर माझ्यासाठी गेली. माझ्यासाठी पण खूप गेला होता ना, चन्ना चुनारीसाठी माझ्यासाठी पण होता
हिला घरी जाऊन जेवायला लाव गप.
<laughs>
ना.
काय काय चन्या चुनारी
चन्या चुनरी,
चन्या चोली.
चन्ना चुनारी.
चन्या चुनरीसाठी
जन्माष्टमी राहिली बिचारीची, जन्माष्टमी राहिली.
पण आ- एक माणूस आहे, ज्योती मामी.
ज्योती मामी. हा. ज्योती मामीला कॉल केला का शिवून देणार आहेस का, तर हो बोलली, तेव्हा तिला धीर आला, नाही तर हिने का आम्हाला पिझ्झा खाऊन दिला
भगवान फुल.
रिअल
असता.
हा
राधा
पण मजा आली आज, किती दिवसाने आपण गेलो.
मेरा हाथ
हम्म.
मेरा हाथ
हे
हे गाईज, आता आम्ही घरी पोचलेलो आहोत.
ज्योती मामी.
हिला पण.
हे तर तुम्ही पाहिलं, आता आम्ही घरी आलेलो आहोत. प- अजून खूप वेळ जाणार होता, बरंच काही फिरायचं होतं, पण अं, पाऊस चालू होता. ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या करायला जमलं नाही. म्हणजेच अं, भार्गवीची शॉपिंग पण अं, राहिली थोडीशी. आणि साठी चन्याचोली बघायची होती, पण भार्गवीसाठी आता चन्याचोली विकत नाही आणली, पण अं, वेळ नाही आहे जायला. उद्या पण मी बाहेर आहे, सो शॉपिंगला वेळ नाही भेटणार.
थांब मी देते. पण चन्याचोलीचा बंदोबस्त झालेला आहे तिच्यासाठी. तिच्या आमच्या बिल्डिंगमधल्याच तिच्या मामीने तिला चन्याचोली दिलेली आहे आणि तिच्यावरती रेडी होणार आहे. सो तो व्लॉग पण लवकरच येईल. भार्गवीला स्कूलमध्ये कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेशनसाठी रेडी करायची आहे, तो पण व्लॉग लवकरच येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
Thanks for watching.
Bye bye, thanks for watching.